नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतसारथी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोणते मोठे निर्णय घेतलेले आहेत, चला तर सविस्तरपणे बघूया. तर अहमदनगर शहराचे नामकरण कल्या करण्यासाठी अहिल्यानगर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलणार हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधण्यासाठी अडीच एकर भूखंड घेण्यात निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच नवतंत्रज्ञानाचा समावेश असलेले मराठी भाषा धोरण जाहीर करण्यासाठी सुद्धा हा एक निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर आपण बघितलं तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याचा निर्णय हा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये हजारो कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी कर्मचाऱ्यांनी ज्या कर्मचाऱ्यांनी दहा वर्ष पूर्ण केलेले आहेत त्या दहा वर्ष जास्त झालेल्या सेवेत त्या आरोग्य सेवेतील पुरुषांना म यामध्ये घेणं असे घेण्यास निर्णय देण्यात आलेला आहे. त्याचनंतर जर बघितलं तर पदावर रिक्त पदाचे तीस टक्के प्रमाणात समायोजन केले जाणार आहे, तर सत्तर टक्के पदे सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. त्याचनंतर जर आपण बघितलं तर आशा स्वयंसेवकांच्या मानधनात पाच हजार रुपयाची भरीव वाढ करण्यात हा एक मोठा एक निर्णय घेण्यात आला आहे. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार आहे. तर दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे पॉईंट एकवीस कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तसेच नऊशे एकसष्ट पॉईंट झिरो आठ कोटीच्या आर्थिक वर्षा वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर I T आयमध्ये कंत्राटी शिल्प निदेशकांस मान शासन निर्णय सामावून घेण्यात हा सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यानंतर जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग हा चोवीसशे त्रेपन्न कोटी राज्याचा हिस्सा वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या मार्गाचं जर बघितलं तर या रेल्वे मार्गासाठी जमिनीच्या किमतीसह चार हजार नऊशे सात कोटी सत्तर लाख रुपये एवढा खर खर्च येणार असून पन्नास टक्के रक्कम ही राज्य शासनाने भरणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कळव्यात शासकीय जमीन घेण्यास सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील नाव राजगड करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघितलं तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधण्यासाठी दहा वर्षाचा दहा वर्षभरात दहा हजार किलोमीटर रस्ते बांधण्याचे एक लक्ष ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं तर मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार आहे. तर उत्तर ते विरा उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचनंतर शुभमंगल साम सामूहिक विवाह योजनेसाठी अनुदानामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. तर आता पंचवीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे.
तर आधी आपण बघितलं तर आधी याला दहा हजार रुपये अनुदान देण्यात येत होतं, परंतु आता वाढीव मदत ही पंचवीस हजार करण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस पाटलाच्या मानधनात सुद्धा भरीव वाढ करण्यात आलेली आहे. आता मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. पोलीस पाटलाच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. तर आता पोलीस पाटलांना महिन्याला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. सध्या पोलीस पाटलांचा पासष्ट हजार रुपये साडेसहा हजार रुपये मिळतात. तर पोलीस पाटलाचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यामध्ये वाढ झाली असून त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. तर राज्य पोलीस पाटलांची अडतीस हजार सातशे पंचवीस पदे असून मानधनात वाढ करण्यात येणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर राज्याच्या तिजोरीवर तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्च एवढा वाढणार आहे. त्याचनंतर जर बघितलं तर मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर याचा फायदा जर बघितलं तर पं पस्तीस गावांना लाभ होणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील उपसा सिंचन योजनेस मान्यता देण्यास निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आलेला आहे. तर या योजनेमुळे सतरा हजार एकशे अठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येऊन पस्तीस गावांचा लाभ होणार नाही. तर यासाठी सहाशे सत्त्याण्णव कोटी एकाहत्तर लाख खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. तर पशुसंवर्धन व दुग्ध विषय विभागाचे एकत्रीकरण करण्या पुनर्रचना करण्यासाठी प्रशासनावर सुधारणा होणार आहे. याचबरोबर जर बघितलं राज्यातील दोन हजार आठशे एक्केचाळीस पशु वैद्यकीय श्रेणी दोन दवाखान्याचे पशुवैद्यकीय श्रेणी एक दवाखान्यामध्ये श्रेणीवाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं तर मानसेवा वैद्यकीय अध्यापकाचे मानधन वाढवले आहे. त्याचनंतर जर आपण बघितलं कौशल्य विकासपीठ कुलगुरू निवडीचे निकषसुद्धा सुधा सुधारण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जर केंद्राच्या सहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशमन सेवा बळकट करण्यासाठी राज्याच्या एकशे त्रेपन्न कोटी हिश्श्याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं तर महानंद दूध संघाची स्थिती सुधारण्यासाठी पाच वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे व्यवस्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं तर मुर्जापूर मूर्तिजापूर येथे साठवण तलाव दुरुस्तीस सुद्धा मान्यता दिलेली आहे देण्यात आलेली आहे. तर यासाठी चौदा कोटी बत्तीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. तर या साठवण तलावामुळे सुमारे एकशे पंचवीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. या तलावाची साठवण क्षमता आठशे अस्सी घनमीटर आहे. तर म्हाळसा तालुक्यासाठी युनानी महाविद्यालयासाठी सुद्धा या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. तर या महाविद्यालयात शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. तर यासाठी येणाऱ्या तीनशे अडतीस कोटी पस्तीस लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळण्यासाठी सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. तर हा प्रकल्प तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा असून तीस टक्के म्हणजेच नऊशे साठ कोटी रुपये एवढा शासनाच्या हिस्स्याची रक्कम शासनाने अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी A I I B C कॅम्बे बँकेकडून कर्ज घेणार आहेत.
त्यानंतर कृषी पंपाच्या वीज वितरण प्रणालीचं सक्षमीकरण करण्यासाठी एडीबी बँकेकडून कर्जास मान्यता देण्यात आली आहे. यानंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी एकूण अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटी इतका खर्च येणार असून आठ हजार एकशे नऊ कोटी रुपये प्रचलित व्याजदराने एडियन डेव्हलपमेंट बँकेकडून उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर सहकारी गृहनिर्माण संस्थांचे भोगवटा मूल्य कमी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर एकंदरीत बघितलं तर राज्य राज्य शासनाने काल झालेल्या गृह मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी बरेचसे असे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे छोटंसं अपडेट होतं. धन्यवाद.